नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे BMC क्लर्कचं, BMC कार्यकारी सहाय्यकचं. 12 डिसेंबर 2024ला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट कोणती होती या ठिकाणी? 3rd shift. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. आगामी महिला बालकल्याण विभागाची एक्झाम असो किंवा समाज कल्याण किंवा वनसेवक किंवा कोणतीही TCS पॅटर्नची एक्झाम असो मित्रांनो, त्यासाठी सर्व एक्झामसाठी TCS पॅटर्नच्या सर्व एक्झामकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, ग्रामरच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन या ठिकाणी इनकरेक्ट स्पेल्ड वर्ड आपल्याला शोधायचा आहे. बघा, पहिला ऑप्शन जर शोधलं तर स्टॉप बरोबर आलेला आहे, कॉलिंग, ओके. त्यानंतर ट्विंकलिंग आहे मित्रांनो, टिंकलिंग. त्यानंतर सिंगिंग, हरसेल्फ, वाक्ड हे सर्व बरोबर आहेत मित्रांनो. पिन निडल्स आहे, सर्व बरोबर आहे. व्हॉइसेस, लाफ्टर, कॅटर्स, ओके, क्लॅटर्स या ठिकाणी बरोबर आलेलं आहे मित्रांनो. आणि पिकनिकर्स पण या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, इन्स्टिंक्टिव्हली आहे मित्रांनो, हा पण बरोबर आहे. सबकॉन्शियस, प्रिपरेशन, अक्युमुलेटिव्ह, त्यानंतर रिझर्व आहे, कंट्रोल आहे, सर्व बरोबर आहे. वंडरफुली, इफेक्टिव्ह आहे मित्रांनो, ग्रॅज्युअली पण आलेला आहे, अंडरस्टँड पण या ठिकाणी बरोबर आलेला आहे. म्हणजे दुसऱ्यामध्ये पण कोणतीही स्पेलिंग मिस्टेक दिसून येत नाही. त्यानंतर पायराईट आहे, हे पण बरोबर आहे. वॉचिंग आहे, ओके. त्यानंतर प्रेझेंटली पण बरोबर आहे. मोमेंट, समथिंग, अपोजिट डायरेक्शन हे सर्व पण या ठिकाणी बरोबर आलेले आहेत. ओके, म्हणजे तिसऱ्या ऑप्शनमध्ये पण कोणतीही एरर नाही आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी जर बघितलं ड्रेस्ड आहे, स्टूड आहे, फोल्डेड आहे, ओके. त्यानंतर हँड्स आहे, okay. Ganesha picture, beginnings, bless यामध्ये कोणती एरर नाही मित्रांनो. पण ऑथर जर बघितलं तर या ठिकाणी ऑथरमध्ये काय स्पेलिंग मिस्टेक आहे. ऑथरची स्पेलिंग अशी नसते मित्रांनो, तर कशी असेल? AUTHOR असेल. ओके, या ठिकाणी यू नव्हतं पाहिजे मित्रांनो, तर काय पाहिजे होतं? OR पाहिजे होतं फक्त. ओके, त्यामुळे तुमचं करेक्ट ऑप्शन कोणतं असेल? चौथं ऑप्शन. ओके, त्यानंतर बघा, ॲडजेक्टिव्हचे ब्लँक आपल्याला फिल करायचे आहे. The detective carefully examined the blank clue आहे. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी क्लूच्या अगोदर काही भरायचं आहे आपल्याला, ॲडजेक्टिव्ह भरायचा आहे. तर मिनिंग जर बघितलं ओव्हरऑल तर हा डिटेक्टिव्ह एक डिटेक्टिव्ह आहे मित्रांनो, आणि तो काय करत आहे? एक्झामाइन करत आहे, परीक्षण करत आहे कशाचं? या क्लूचं. ओके, आणि हे क्लू कसे असतील मित्रांनो? बोरिंग क्लू असतील का? ओके, बोरिंग क्लू असणार नाही. त्यानंतर ऑब्वियस म्हणजे स्पष्ट क्लू तर या ठिकाणी असणार नाही मित्रांनो. त्यानंतर क्लूज म्हणजे काय होईल? पुरावे होतं मित्रांनो, तर ते पुरावे बोरिंग असणार नाही. ओके, स्पष्ट असणार नाही. ओके, हिडन असू शकतात मित्रांनो, आणि रहस्यमयी म्हणा किंवा गूढ म्हणू याला, मिस्टेरियस म्हणजे, तर रहस्यमय असू शकतात किंवा लपलेले पुरावे पण असू शकतात. पण हा डिटेक्टिव्ह आहे मित्रांनो, आणि डिटेक्टिव्हचं काम काय असतं? एखादा रहस्य शोधून काढण्याचं काम असतं मित्रांनो या डिटेक्टिव्हचं. त्यामुळे बेस्ट आन्सर कोणता असेल मित्रांनो? मिस्टेरियस. ओके, रहस्यमयी पुरावे शोधून काढण्याचं काम कोण करत आहे? हा डिटेक्टिव्ह करत आहे. ओके, त्यामुळे तुमचं करेक्ट ऑप्शन कोणतं असेल? सेकंडवाला. ओके, त्यानंतर बघा, ब्लँक आपल्याला या ठिकाणी फिल करायचे आहे. Siddharth football keeps blank against the front door. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन कन्सेप्ट आलेली आहे. बघा, कीपसोबत जर V4 येत असेल, ओके, V4 म्हणजे ING वाला वर्ब, तर तेव्हा त्याचे मिनिंग काय निघेल मित्रांनो? बघा, ही एक ॲज अ फ्रेज म्हणून यूज केला जाईल आणि तो वर्बचा पण काम करेल. Okay, keep plus V4 as a phrase म्हणून यूज केला जाईल आणि ती फ्रेज काय करेल? वर्बचा पण काम करेल. ओके, वर्बचा पण काम करेल मित्रांनो. आणि या फ्रेजचा वाक्यात काम कोणता असेल मित्रांनो, तर तो ऑनगोईंग ॲक्शन दर्शवणे. ओके, ऑनगोईंग ॲक्शन दर्शवणे. ओके, त्यानंतर पुन्हा जर बघितलं तर हॅबिच्युअल ॲक्शन पण दर्शवणे याचं काम होऊ शकतं. Okay, habitual action. Okay, पुन्हा या फ्रेजचं जर काम बघितलं मित्रांनो तर रिपिटेशन पण दर्शवण्याचं काम काय करू शकतं, ही फ्रेज करू शकतं. Okay, repetition. Okay, repetition. तर बघा मित्रांनो, कीप प्लस V4 नेहमी काय बनेल मित्रांनो, एक फ्रेज बनेल. ओके, आणि हे फ्रेज एक वर्बचा काम करेल मित्रांनो, ॲज अ वर्बचा पण काम करेल. आणि या ठिकाणी काय दर्शवलं जाईल मित्रांनो, तर ऑनगोईंग ॲक्शन म्हणजे चालू असलेले ॲक्शन दर्शवली जाईल. त्यानंतर हॅबिच्युअल ॲक्शन पण दर्शवली जाईल, म्हणजे नेहमी घडत असणारी घटना दर्शवली जाईल मित्रांनो, किंवा रिपिटेशन पण त्या ठिकाणी दर्शवलं जाईल. ओके, या ठिकाणी हा कीप जो आहे मित्रांनो, या कीपचा म्हणजे पार्ट ऑफ स्पीच काय असेल या ठिकाणी, तर ती हेल्पिंग वर्बसारखी असेल. बघा जनरली आपण म्हणतो कीप गोईंग म्हणतो, ओके, कीप प्रिटेंडिंग म्हणतो, कीप कमिंग म्हणतो, कीप डेव्हलपिंग म्हणतो. ओके, बघा मित्रांनो, काही मित्रांना प्रश्न आला असेल की या ठिकाणी कीप्स आलेला आहे, ओके, कीपला यस लागलेला आहे, तर हा बघा मित्रांनो सब्जेक्टनुसार चेंज होणार राहील. या ठिकाणी सिंग्युलर सब्जेक्ट आल्यामुळे आपल्याला कीप्सला पण यस लावावं लागेल. ओके, म्हणून या ठिकाणी एकच लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा सेंटेन्समध्ये ऑनगोईंग ॲक्शन, हॅबिच्युअल ॲक्शन किंवा रिपिटेशन असेल आणि त्या ठिकाणी कीपचा यूज असेल मित्रांनो, तर त्यानंतर येणारा वर्ब काय असेल मित्रांनो, V4 असेल. ओके, म्हणून या ठिकाणी कीप्स नंतर काय यायला पाहिजे, V4 यायला पाहिजे. ओके, तर V4 कुठं आहे मित्रांनो, या दुसऱ्या ऑप्शनमध्ये, दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा करेक्ट पास्ट टेन्स असलेलं सेंटेन्स आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा वर्ब कोणता आलेला आहे मित्रांनो, सिंगिंग आलेला आहे, सँग, सिंग आणि संगड आहे मित्रांनो. बघा सिंग या वर्बचं तीन फॉर्म जर बघितलं मित्रांनो तर बघा सिंग होईल. ओके, त्यानंतर हा काय झाला मित्रांनो, V1 झाला. ओके, म्हणजे याला प्रेझेंट टेन्समध्ये आपण यूज करतो. ओके, त्यानंतर सिंग सँग येतं मित्रांनो. ओके, सँग हा काय आहे, V2 आहे. ओके, आणि संग SUNG हा काय बनेल मित्रांनो, V3 बनेल, वर्बचा तिसरा फॉर्म. ओके, ज्याला आपण परफेक्टमध्ये म्हणजे परफेक्ट टेन्समध्ये यूज करतो, हा पास्टमध्ये यूज करतो. ओके, पास्ट आणि हा सिंग प्रेझेंटमध्ये. तर बघा आपल्याला कोणता टेन्स पाहिजे होता, पास्ट टेन्स. पास्ट टेन्ससाठी आपल्याला काय पाहिजे, V2 पाहिजे. ओके, आणि V2 काय असेल मित्रांनो, SANG संग असेल. ओके, सँग तुम्हाला कुठं दिसते बघा, इथं दिसते का, इथं नाही दिसत, त्यानंतर इथं पण नाही मित्रांनो, आणि इथं पण नाही. ओके, या ठिकाणी आहे मित्रांनो sang. Okay, sing sang sung, she sang beautiful song at the concert. Okay, तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा ब्रॅकेटमधील असलेल्या वर्डसाठी सबस्टिट्यूट शोधायचा आहे आणि सबस्टिट्यूट नसेल तर नो करेक्शन रिक्वायर्ड हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बघा ॲट 3 PM tomorrow म्हणजे उद्या 3 वाजता they participate in the annual conference. बघा मित्रांनो उद्याची गोष्ट केलेली आहे आणि उद्याची गोष्ट केली असल्यामुळे सेंटेन्समध्ये टेन्स कोणता येईल मित्रांनो, तर टेन्स येईल फ्युचर. ओके, तर शोधा ऑप्शनमध्ये फ्युचर टेन्स कोणता असेल. या ठिकाणी पार्टिसिपेट घेऊन आपण या ठिकाणी फ्युचर टेन्स यूज करणार का मित्रांनो? या ठिकाणी यूज करणार नाही. त्यानंतर have bin participating आहे मित्रांनो, या ठिकाणी पण होणार नाही. हा कोणता होईल? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस होईल. ओके, त्यानंतर बघा will participate आहे मित्रांनो आणि या ठिकाणी will participate नाही आपण फ्युचर टेन्स दर्शवू शकतो. Will plus V1 आलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी सिम्पल फ्युचर टेन्स बनू शकतं, त्यामुळे पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, टुमारो आहे मित्रांनो, उद्याची गोष्ट केलेली आहे म्हणून फ्युचर टेन्स असेल. ओके, त्यानंतर पुन्हा बघा ब्लँक आपल्याला फिल करायचे आहे आणि काय आलेलं आहे या ठिकाणी? Next weekend we a trip to the mountains. बघा मित्रांनो, या ठिकाणी पण नेक्स्ट वीकेंडची गोष्ट आलेली आहे. नेक्स्ट वीकेंड म्हणजेच काय होईल मित्रांनो? समोरचा हप्त्याचा शेवट असेल. ओके, समोरच्या हप्त्याचा शेवट असेल मित्रांनो, यालाच आपण समोरचं सॅटर्डे संडे पण म्हणू शकतो. ओके, तर हा या ठिकाणी काय आहे मित्रांनो? फ्युचर ॲक्शन आहे आणि फ्युचर असल्यामुळे आपल्याला वर्ब कोणतं घ्यावं लागेल मित्रांनो? टेक्स घेणार का? नाही घेणार आहात. हा सिम्पल प्रेझेंटमध्ये घेतो. ओके, टेकिंग पण आपण कंटिन्युअसमध्ये घेतो. ओके, त्यानंतर टूक बघा, टूक या ठिकाणी आपण पास्टमध्ये घेत असतो. त्यानंतर बघा will take आहे, तर will take हा नेहमी कुठं यूज करणार मित्रांनो? सिम्पल फ्युचरमध्ये. ओके, तर या ठिकाणी तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, will plus V1 म्हणजे सिम्पल फ्युचर. ओके, नंतर बघा ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, या ठिकाणी करेक्ट प्रेपोजिशनचा यूज विचारलेला आहे. बघा जर आपण दुसरा ऑप्शन जर बघितलं तर the children were excited with आहे मित्रांनो. एक्सायटेड नंतर विथचा यूज होत नसतं, तर कशाचा होईल मित्रांनो? Excited about. त्यानंतर बघा या ठिकाणी डिलिवर्ड आहे मित्रांनो. डिलिवर्ड सोबत आपण कोणता यूज करतो, कोणता प्रेपोजिशन यूज करतो मित्रांनो? तर तो आहे टू, डिलिवर्ड टू यूज करतो मित्रांनो. त्यानंतर कंप्लीटेड नंतर आफ्टर या प्रेपोजिशनचा यूज करत नाही, तर काय करतो? आफ्टर इन करतो मित्रांनो. केव्हा केव्हा बायचा पण यूज करू शकतो आणि कधी कधी विथचा पण यूज करू शकतो. ओके, कम्प्लिटेड नंतर. त्यानंतर बघा या ठिकाणी स्किल्ड आहे मित्रांनो आणि स्किल्ड नंतर आपण कोणत्या प्रिपोजिशनचा यूज करतो असतो? इनचा यूज. ओके, इनचा यूज करत असतो मित्रांनो, म्हणून पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ही सर्व लिस्ट मित्रांनो वर्ब नंतर येणाऱ्या प्रेपोजिशनची लिस्ट टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही जाऊन ती आपल्या चॅनलवर सर्च करून शोधू शकता. ओके, त्यानंतर पॅसेज आलेले आहेत मित्रांनो आणि पॅसेज आपण जनरली या ठिकाणी डिस्कस करत नाही. ओके, त्यानंतर बघा ग्रामरच्या तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन, यामध्ये बघा तीन पार्ट दिलेले आहे, तीन पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. जर कोणत्या पार्टमध्ये एरर असेल तर तो ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि जर एरर नसेल तर नो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा this particularism book which I found in dusty corner. बघा मित्रांनो dusty corner of library. Okay, या ठिकाणी याला काय म्हणायचं आहे मित्रांनो, ही बुक आहे, ही बुक कशी आहे मित्रांनो, म्हणजे ही जी पर्टिक्युलरिझम बुक आहे ही बुक मला कुठं सापडली की लायब्ररीच्या धूळ खात असलेल्या एका कॉर्नरमध्ये सापडली आहे, असं या ठिकाणी मिनिंग निघतं. तर बघा मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं this particularism book, okay, book हा काय नाऊन आहे मित्रांनो आणि नाऊनच्या अगोदर काय येत असतं, एक ॲडजेक्टिव्ह येत असतं मित्रांनो. पण पर्टिक्युलरिझम हा एक ॲडजेक्टिव्ह नाही आहे, तर काय आहे मित्रांनो, नाऊन आहे. ओके, पर्टिक्युलरिझम काय मित्रांनो? नाऊन आहे. ओके, पण आपल्याला नाऊनची त्या ठिकाणी गरज होती का मित्रांनो? तर नाऊनची गरज नव्हती, तर त्या ठिकाणी ॲडजेक्टिव्हची गरज आहे मित्रांनो. ओके, या बुक या नाऊनची विशेषता सांगणारा ॲडजेक्टिव्ह पाहिजे होता. म्हणजेच काय होईल मित्रांनो, या ठिकाणी पर्टिक्युलरिझमच्या जागी आपल्याला काय यूज करायला पाहिजे होतं? पर्टिक्युलर यूज करायला पाहिजे होतं. ओके, पर्टिक्युलर. ओके, म्हणजेच ती काय झालेली असते मित्रांनो? पर्टिक्युलर बुक झाली असती. ओके, ती बुक आहे मित्रांनो, पण बुक कशी आहे ती? पर्टिक्युलर आहे. ओके, पर्टिक्युलर बुक, एक विशेष बुक म्हणू याला. ओके, एक विशेष पुस्तक म्हणू. तर तुमची एरर कोणत्या पार्टमध्ये असेल मित्रांनो? पहिल्या पार्टमध्ये एरर असेल, पहिला पार्ट ह्या पहिल्या ऑप्शनमध्ये. ओके, पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा सिनोनिम्स आपल्याला शोधायचे आहे सिमिलर वर्ड बेनेव्हलंटचे. ओके, बेनेव्हलंट म्हणजे काय होईल मित्रांनो? एक उदार व्यक्तीचा म्हणू किंवा यालाच आपण परोपकारी म्हणू. ओके, परोपकारी, दुसऱ्यावर उपकार करणारा. ओके, तर बघा ऑप्शन बघू आपण या ठिकाणी. मेलावलंट, मेलावलंट म्हणजे काय होईल मित्रांनो? वाईट प्रवृत्तीचा होईल. ओके, वाईट प्रवृत्तीचा व्यक्ती होईल मित्रांनो, किंवा यालाच आपण द्वेषपूर्ण भावना असणारा व्यक्ती पण म्हणू शकतो. ओके, त्यानंतर बघा अल्ट्रिस्ट, अल्ट्रिस्ट हा सुद्धा एक परोपकारी होईल, एक उदार मनाचा होईल. ओके, उदार मनाचा. त्यानंतर जेनरेस जर बघितलं मित्रांनो, जेनरेस म्हणजे पण परोपकारी आणि उदार मनाचा होते. तुमचं या ठिकाणी दोन जे ऑप्शन आहेत, दोन जे ऑप्शन हे बेनेव्हलंटचे काय असतील मित्रांनो? सिनोनिम्स असतील. त्यानंतर टेंडर म्हणजे काय मित्रांनो? मृदू किंवा सौम्य होईल, हा तर या ठिकाणी येणारच नाही. आणि सेंटेन्सनुसार जर विचार केलं, हर जेनरस ॲक्शन म्हणा किंवा अल्ट्रिस्टिक ॲक्शन म्हणा, या ठिकाणी ॲडजेक्टिव्हचा यूज झालेला आहे. ओके, ब्लँकमध्ये ॲडजेक्टिव्हचा यूज झालेला आहे मित्रांनो, आणि जेनरस पण ॲडजेक्टिव्ह आहे आणि अल्ट्रिस्टिक पण ॲडजेक्टिव्ह आलेला आहे मित्रांनो. दोन्ही सेम अर्थाचे असल्यामुळे यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता निश्चितच. या ठिकाणी जर एक या दोनपैकी एक जर नाऊन असता मित्रांनो, एक जर नाऊन असता तर त्या ठिकाणी तुम्हाला तो नाऊन कटला असता मित्रांनो, कारण आपल्याला या ठिकाणी ॲडजेक्टिव्हची गरज आहे आणि दोन्ही या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह आलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघा सेंटेन्समध्ये एक इडियम आलेली आहे, या इडियमची मिनिंग आपल्याला शोधायची आहे. बघा Lester made the dance team in by the skin of their teeth. बघा मित्रांनो, ही या ठिकाणी इडियम आहे, या इडियमची आपल्याला मिनिंग शोधायची आहे. ओके, तर by the skin of their टीथची meaning काय होईल मित्रांनो? थोडेशाने बचावणे. ओके, थोड्याशाने बचावणे. ओके, एक मिनिट, बचावणे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिच्युएशन काय दिलेली आहे? You see the audition gates were about to get close, म्हणजे क्लोज होण्याच्या मार्गावर होते मित्रांनो, आणि त्याने काय केलं, त्या टीमला कुठं पोहोचवलं, म्हणजे थोड्याशाने काय केलं, बचावलं असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, म्हणजे गेट क्लोज होण्याच्या आधी काय झालं असेल मित्रांनो, हे सर्वजण ऑडिशनमध्ये पोहोचले असतील. ओके, म्हणजेच या ठिकाणी काय म्हणायचं आहे, by the skin of their teeth, म्हणजेच काय होईल, थोड्याशाने बचावणे होईल. ओके, तर बघा या ठिकाणी दुसरं ऑप्शन जर बघितलं, जस्ट बेअरली गेट बाय, म्हणजेच काय होईल मित्रांनो, जस्ट बेअरली गेट बाय म्हणजेच थोड्याशाने बचावणे होईल. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, ऑप्शन जर बघितलं या ठिकाणी एक्स्ट्रीमली हॅपी होईल का, म्हणजे थोडीशाने बचावणी होईल का, नाही होणार. टू बी कन्फ्यूज पण नाही होणार मित्रांनो. त्यानंतर स्मूथली रनिंग ऑपरेशन पण या ठिकाणी होणार नाही. ओके, जस्ट बेअरली गेट होईल, गेट बाय होईल मित्रांनो. बेअरली गेट बाय म्हणजे थोडीशाने बचावून येईल. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, मिसपेल्ड वर्ड या ठिकाणी शोधायचा आहे. After receiving the award. Okay, receiving award म्हणजे अवॉर्ड रिसीव्ह झाल्यानंतर he delivered a grateful, okay, grateful acceptance speech. Okay, या ठिकाणी मिनिंग तुम्ही ग्रेटफुल म्हणजे खूप चांगली स्पीच दिली असं या ठिकाणी म्हणू नका मित्रांनो, असं या ठिकाणी मिनिंग काढू नका. तर काय असेल या ठिकाणी, आभार प्रदर्शनवाली स्पीच असेल. ओके, थँक्सफुलवाली ही स्पीच असेल मित्रांनो, ग्रेटफुल आहे या ठिकाणी. आणि आभार व्यक्त करण्यासाठी आपण कोणतं ग्रेटफुल यूज करतो मित्रांनो, बघा GRATEFUL. Okay, हा ग्रेटफुल यूज करतो. हा ग्रेटफुल म्हणजेच काय होईल मित्रांनो, थँकफुल होईल. ओके, थँकफुलनेस होईल मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला चांगलं ही मिनिंग घ्यायची नाही, तर थँकफुलनेस आभार अशी या ठिकाणी मिनिंग घ्यायची आहे. ओके, त्यानंतर ॲक्सेप्टन्स आहे मित्रांनो, ही स्पेलिंग करेक्ट आहे, स्पीचची स्पेलिंग करेक्ट आहे आणि रिसिव्हिंगची स्पेलिंग पण या ठिकाणी करेक्ट आलेलं आहे. दुसरं ऑप्शन तुमचं या ठिकाणी स्पेलिंग मिसपेल्ड असेल मित्रांनो, मिसपेल्ड वर्ड असेल या ठिकाणी, दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, ब्लँक आपल्याला या ठिकाणी यूज करायचे. A woman sang in a room high blank the street. बघा मित्रांनो, एक रोड आहे. ओके, आणि या रोडच्या बाजूला काय असेल मित्रांनो, काही मोठं म्हणा, खडक म्हणा किंवा एखादी टेकडी म्हणा. ओके, टेकडी असेल आणि टेकडीवर काय असेल मित्रांनो, त्याचं घर असेल. ओके, तर या ठिकाणी रस्त्याच्या कडेला एक टेकडी आहे आणि टेकडीवर उंचावर घर आहे मित्रांनो. आणि त्या घरी म्हणा किंवा त्या घराच्या एखाद्या रूममध्ये एक वुमन, एक बाई काय करत होती, गाणं गात होती. ओके, गाणं गायली होती असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. म्हणजेच ही रूम कशी असेल मित्रांनो, वर असेल. ओके, रस्त्याच्या कडेला एखाद्या टेकडीवर असेल मित्रांनो. तर आपण काय यूज करणार बघा, अंटील हा टाईमसाठी यूज करतो. ओके, टाईम. त्यानंतर ऑन टू आपण जनरली डायरेक्शन असली पाहिजे. ओके, डायरेक्शन किंवा हालचाल मुवमेंट त्या ठिकाणी असली पाहिजे मित्रांनो, तेव्हा आपण ऑन टू यूज करतो. ओके, अपॉन बघा, अपॉन जनरली आपण पोझिशनसाठी यूज करतो. ओके, जर एखादा टेबल आहे मित्रांनो, टेबलवरून या ठिकाणून इकडे कुदायचं असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी आपण अपॉन the table हा यूज करतो. Upon he jump upon the table असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. त्यामुळे अपॉन पण या ठिकाणी येणार नाही, तर काय येईल, अबाव येईल. अबाव म्हणजेच काय होईल, उंचावर होईल. ओके, या ठिकाणी वरच्या बाजूला होईल मित्रांनो. दुसरा ऑप्शन, सॉरी तिसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, एक आपल्याला सिच्युएशन दिलेली आहे सेंटेन्समध्ये आणि आपल्याला एक फ्लो ऑफ शोधायचे आहे ऑप्शनमधून. बघा, don't talk ill of your mentor. Okay, म्हणजे तुम्ही आपल्या मेंटरशी, तुमच्या गायडन्स करणाऱ्या व्यक्तीशी, तुमच्या गुरुशी काय करू नका, अपशब्दाने बोलू नका असं या ठिकाणी म्हटलं आहे. It is because of him that you have come so far. त्यामुळेच तुम्ही यापर्यंत पोहोचलेले आहात, त्यामुळेच तुम्हाला सक्सेस मिळालेला आहे, त्यांनाच तुम्ही काय करत आहात, अपशब्दाने बोलत आहात असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ओके, तर या ठिकाणी डोंट आहे मित्रांनो, डोंट म्हणजेच काय होईल, त्यांच्याशी अपशब्दाने बोलू नये असं या ठिकाणी मिनिंग निघेल. ओके, म्हणजे ज्यांच्यामुळे तुम्हाला सक्सेस मिळालेला आहे, ज्यांच्यामुळे तुम्ही वर पोहोचलेला आहात, ज्यांच्यामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांच्याशी कसं बोलू नये, अपशब्दाने बोलू नये असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजेच बघा, या ठिकाणी पहिली जर प्रोव्हर्ब बघितली तर या ठिकाणी don't bite the hand that feeds you, मग म्हणजेच काय होईल की जे हात तुम्हाला खाऊ घालतात, ओके, ज्या हाताने म्हणजे ज्या हाताने तुम्हाला खाना मिळतो, ओके, त्यांना चावू नये असं या ठिकाणी म्हटलं आहे मित्रांनो. त्यांनाच खाऊ नये, ज्या हाताने तुम्हाला खाना मिळतो त्यांनाच खाऊ नये. ओके, जे हात तुम्हाला खाऊ घालतात त्यांनाच काय करू नये, चावू नये असं या ठिकाणी मिनिंग निघतं आणि ही मिनिंग करेक्ट या मिनिंगशी जुळतं मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला करेक्ट वर्ब शोधायचा आहे. ओके, ब्लँकमध्ये फिल करायचा आहे. बघा Maria was so exhausted that she, या ठिकाणी वॉज आलेला आहे मित्रांनो, म्हणजेच काय आहे, पास्ट टेन्स आलेला आहे. ओके, पास्ट टेन्स आलेला आहे. त्यानंतर जर क्लॉज या ठिकाणी that conjunction आले आहे आणि दॅट नंतर एक दुसरा क्लॉज पण आलेला आहे. ओके, आणि जनरली जर एखाद्या क्लॉजमध्ये जर पास्ट टेन्स असेल मित्रांनो तर जनरली दुसऱ्या क्लॉजमध्ये पण आपण कोणता टेन्स यूज करतो, पास्ट टेन्सच यूज करतो. ओके, पास्ट. तर बघा या ठिकाणी पास्ट बनवण्यासाठी आपल्याला कोणतं वर्ब घ्यावं लागेल. बघा स्लीपिंग घेणार का, स्लीपिंग विदाऊट हेल्पिंग वर्ब आलेला आहे त्यामुळे हा आपण त्या या ठिकाणी घेणार नाही. त्यानंतर स्लीप्स पण घेणार नाही, आता प्रेझेंट होईल. ओके, हा पण स्लीप प्रेझेंट होईल मित्रांनो. तर या ठिकाणी स्लीपचा V2 काय होईल मित्रांनो, स्लेप्ट होईल. या ठिकाणी चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, या ठिकाणी स्लेप्ट हा काय V2 आहे. ओके, आणि V2चा यूज आपण सिम्पल पास्टमध्ये यूज करत असतो. ओके, दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा ग्रामरच्या चौथ्या पार्टचा पहिला क्वेश्चन सेंटेन्स अरेंजमेंटवर हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे. ओके, ओव्हरऑल जर आपण बघितलं मित्रांनो, सर्व जे सेंटेन्सेस बघितलं तर आपल्याला या ठिकाणी आईन्स्टाईन दिसत आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी आईन्स्टाईनचा फॉर्म्युला पण आहे. ओके, या ठिकाणी आईन्स्टाईन आहे, आईन्स्टाईन आहे. ओके, त्यानंतर अल्बर्ट आईन्स्टाईन आलेला आहे मित्रांनो. म्हणजे एक प्रकारे या ठिकाणी हे जे पॅसेज असेल मित्रांनो हा आईन्स्टाईनवर आधारित असेल. ओके, आईन्स्टाईनच्या सभोवताली फिरणारा हा एक पॅसेज असेल मित्रांनो. तर आपण आधी मिनिंग काढून बघू. बघा पहिला जर सेंटेन्स बघितला आपण तर his mass energy equivalence formula is equal to MC square. हा कुणाचा फॉर्म्युला आहे मित्रांनो? हा जनरल जर तुम्हाला जनरल नॉलेज असेल तर या ठिकाणी आईन्स्टाईनचा फॉर्म्युला आहे. कशाचा फॉर्म्युला आहे मित्रांनो? रिलेटिव्हिटी थेअरीचा आहे. ओके, त्यालाच काय म्हटलेलं आहे, has been called the world most famous equation. Okay, हाच काय आहे मित्रांनो, जगातील एक मोस्ट फेवर म्हणजे फेमस इक्वेशन आहे असं या ठिकाणी एमध्ये म्हटलेलं आहे. ओके, म्हणजेच या एमध्ये काय असेल मित्रांनो, या फॉर्म्युल्याबद्दल बोललं आहे, त्याची जी प्रसिद्धी आहे मित्रांनो, प्रसिद्धी या ठिकाणी सांगितलेली आहे. ओके, एमध्ये काय आहे, एक प्रसिद्धी आहे. ओके, प्रसिद्धी, एक मिनिट, प्रसिद्धी. ओके, त्यानंतर जर बघितलं आपण B, he received the Nobel. Okay, बघा 1921 Nobel Prize in physics. Okay, फिजिक्समध्ये त्याला काय मिळालेलं आहे, 1921मध्ये फिजिक्स मिळालेलं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. For his service to theoretical physics and specially for his discovery of the law of photo electric effect. Okay, तर या ठिकाणी काय सांगितलं आहे मित्रांनो, त्याला कशासाठी मिळालेला आहे नोबेल हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे बीमध्ये काय आहे मित्रांनो, त्याने केलेल्या कार्याचा या ठिकाणी फळ आहे. ओके, बघा मित्रांनो, तुम्ही असं समजू नका की फक्त नोबेल प्राईजसाठी त्याने हा या फॉर्म्युल्याचा शोध लावला, तर हे फक्त आपल्याला की पॉईंट शोधण्यासाठी आपण या ठिकाणी लिहितोय. ओके, सी जर बघितलं मित्रांनो, सीची मिनिंग काय निघेल बघा. The best known for developing the theory of relativity, Einstein also made important contribution to quantum mechanics. Okay, quantum मेकॅनिक्समध्ये याचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे मित्रांनो. क्वांटम मेकॅनिझमसाठी असलेलं याचं योगदान या ठिकाणी सांगितलेलं आहे. And was thus the a central figure in the revolutionary reshaping of the scientific understanding of nature that modern physics accomplished in the first decade of the 20th century. 20 म्हणजे 20व्या शतकाच्या पहिल्या दशकात मॉडर्न फिजिक्ससाठी एक क्रांतिकारी हा प्रयोग ठरला असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. म्हणजेच एक प्रकारे याच्या योगदानाबद्दल या ठिकाणी गोष्ट केलेली आहे. ओके, योगदान कुठं आहे मित्रांनो? या सीमध्ये. त्यानंतर बघा एक मिनिट, त्यानंतर जर बघितलं D, Albert Einstein was a German born theoretical physicist. बघा मित्रांनो, या ठिकाणी अल्बर्ट आईन्स्टाईनबद्दल सांगितलं आहे. ओके, आणि याबद्दल सांगितलं असल्यामुळे हा जो सेंटेन्स असेल मित्रांनो डी वाला, हा कसा असेल? पहिला असेल, कारण या ठिकाणी काय आहे? इंट्रोडक्शन आहे. ओके, पहिल्यामध्ये काय आहे? इंट्रोडक्शन आहे. ओके, पहिल्यामध्ये introduction. Okay, who is widely held to be one of the greatest and most influence scientist of all time. म्हणजे ऑल टाईममध्ये असलेला हा एक ग्रेटेस्ट आणि इन्फ्लुएन्स असलेला काय आहे? एक व्यक्तिमत्व आहे, एक महान आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे असं या ठिकाणी डीमध्ये आहे मित्रांनो. डीमध्ये काय आहे? एक इंट्रोडक्शन आहे आणि इंट्रोडक्शन आपण नेहमी पहिल्यांदा घेतो. ओके, त्यानंतर आपण काय घेणार मित्रांनो? डीमध्ये इंट्रोडक्शन जर असेल तर त्याने केलेले जे योगदान असतील मित्रांनो ते कुठं असतील? डी नंतर असेल. ओके, डी नंतर असतील. योगदान कुठे दिलेले आहेत मित्रांनो? सी मध्ये दिलेले आहे, त्यामुळे डी नंतर काय येईल? सी येईल. ओके, आणि सी नंतर काय येईल मित्रांनो? त्याची प्रसिद्धी येईल. ओके, आणि प्रसिद्धी कुठं आहे मित्रांनो? या ठिकाणी आहे पहिल्या ह्याच्यात. ओके, म्हणजे सी नंतर ए येईल. ओके, आणि ए नंतर काय येईल मित्रांनो? त्याला मिळालेले फळ येईल. फळ कोणतं आहे? जे नोबेल प्राईज आहे तेच काय होतं या ठिकाणी? फळ होतं. म्हणजेच या ठिकाणी बी हा काय होईल? ए नंतर येईल. म्हणजेच DCAB या ठिकाणी बनेल मित्रांनो. या ठिकाणी DCAB तिसऱ्या ऑप्शनमध्ये मिळेल तुम्हाला, तिसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट बनेल. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे कीवर्ड घेऊन, ओके, कीवर्ड लक्षात घेऊन तुम्हाला पण त्या ठिकाणी एक करेक्ट अरेंजमेंट करणं इझी होईल मित्रांनो. तुम्ही पण या प्रकारे कीवर्ड काढत चला. त्यानंतर बघा सिनोनिम्स विचारलेला आहे ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डचं. ब्रॅकेटमध्ये काय आहे? गिड्डी आहे मित्रांनो. गिड्डी म्हणजेच काय होतं? गोंधळलेला होतं, गोंधळलेला. तर बघा मित्रांनो ऑप्शनमध्ये सिरियस म्हणजे गोंधळलेला होईल का? नाही. तर बघा या ठिकाणी अनबॅलन्स आहे, लाईट हेडेड आहे मित्रांनो. अनबॅलन्स म्हणजेच काय होईल? गोंधळलेला होईल. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा अँटोनिम विचारलेला आहे, अपोजिट वर्ड या ठिकाणी विचारलेला आहे इम्युटेबल. ओके, इम्युटेबल म्हणजे काय मित्रांनो? ज्यात बदल होत नाही. ओके, ज्यात बदल होत नाही म्हणजेच अपरिवर्तनीय. ओके, अपरिवर्तनीय. ओके, तर बघा मित्रांनो ज्यात बदल होत नाही असं, ओके, तर त्याचा अपोजिट वर्ड म्हणजेच काय होईल मित्रांनो? बदलणारे. ओके, बदलणारे आपल्याला शोधावं लागेल, बदलणारे. ओके, तर बघा बदलणारे काय होऊ शकतं? कॉन्टिजियस होईल का? पसरणारे होईल का? नाही होणार.
त्यानंतर युनायटिंग आहे मित्रांनो, एकत्र येणे होईल. ओके, हा पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर मुव्हेबलच्या विरुद्ध इमूव्हेबल आहे. ओके, मुव्हेबल म्हणजे बदलणारे होईल, हलणारे होईल, पण या ठिकाणी इमूव्हेबल आहे मित्रांनो, म्हणजेच हे न हलणारे होईल. ओके, तर या ठिकाणी व्हेरिएबल आहे मित्रांनो, व्हेरिएबल म्हणजेच काय होईल, बदलणारे होईल, चेंज होणारे होईल मित्रांनो. या ठिकाणी अपोजिट मिनिंग काय असेल इम्युटेबलची, अपरिवर्तनीयच्या विरुद्धार्थी, म्हणजेच या ठिकाणी बदलणारे. या ठिकाणी व्हेरिएबल म्हणजेच काय होईल मित्रांनो, बदलणारे होईल आणि हाच व्हेरिएबल या इम्युटेबलच्या विरुद्धार्थी शब्द असेल. ओके, दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा सिच्युएशन दिलेली आहे आणि आपल्याला या ठिकाणी इडियम शोधायची आहे. बघा सिच्युएशन काय, after the months planning. Okay, म्हणजे काही महिन्याच्या प्लॅनिंग्स नंतर, ओके, म्हणजे खूप महिन्यांच्या प्लॅनिंग नंतर, नियोजनानंतर the team's project was huge success. Okay, आणि त्याच्या टीमच्या प्रोजेक्टला काय मिळालेलं आहे, खूप मोठं सक्सेस मिळालेलं आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, तर बघा which item best describe the team's accomplishment, म्हणजेच टीमने केलेल्या कार्याबद्दल आपण या ठिकाणी कोणतं इडियम्स या ठिकाणी यूज करू हे या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा they pull someone legs. Okay, someone legs म्हणजे पाय खिचणे होईल का मित्रांनो, नाही होणार. या ठिकाणी सक्सेस मिळालेला आहे तर सक्सेससाठी आपण काय यूज करणार, पाय खिचणे म्हणू का, नाही. तर एका केकचा पीस म्हणू का, तर हा पण या ठिकाणी म्हणणार नाही. त्यानंतर they burn the midnight oil म्हणजे रात्रीपर्यंत काम करणे, हा पण या ठिकाणी घेणार नाही मित्रांनो. They hit the jackpot म्हणजे जॅकपॉट हाती लागणे असं या ठिकाणी मिनिंग निघेल. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा पुन्हा अँटोनिम तुम्हाला शोधायचं आहे, अपोजिट वर्ड ह्या फर्टिव्ह या वर्डचं. ओके, फर्टिव्ह म्हणजेच काय होईल मित्रांनो, हिडन म्हणा किंवा एखादा गुप्त म्हणा. ओके, गुप्त म्हणा किंवा लपलेलं म्हणा. ओके, लपलेलं. तर बघा मित्रांनो गुप्त किंवा लपलेल्यासाठी अपोजिट वर्ड काय येऊ शकेल मित्रांनो, बघा ओपन आहे या ठिकाणी, सगळं उघड असलेलं. ओके, ओपन असलेलं. ओपन म्हणजेच काय होईल मित्रांनो, जे लपलेले नाही किंवा गुप्त नाही असेच म्हणजे ओपन होईल मित्रांनो. दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी पुन्हा एक शेवटचं काय आलेलं आहे, सेंटेन्स अरेंजमेंट आलेलं आहे, पॅराजंबलचं क्वेश्चन आलेलं आहे मित्रांनो. आणि जनरली आपण एकच पॅराजंबल घेत असतो जोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून सपोर्ट करणार नाही. ओके, बघा मित्रांनो हा जर आपण अरेंजमेंटचा क्वेश्चन जर बघितलं, सेंटेन्स अरेंजमेंटचा क्वेश्चन, तर इझी आहे मित्रांनो, इझिली तुम्हाला सॉल्व्ह होऊन जाईल. पण शेअर करत चला मित्रांनो, जेणेकरून मी सर्व क्वेश्चन तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. अशा प्रकारे मित्रांनो एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. धन्यवाद.